MahaTET 2025 इंग्रजी विषयाची संपूर्ण तयारी अवघ्या 20 मिनिटामध्ये. होय मित्रांनो, आपण MahaTET 2025 यासाठी जी या 23 नोव्हेंबर रोजी येऊ घातलेली आहे, त्यासाठी इंग्रजी विषयाची एक खास आणि संपूर्ण तयारी करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर मग आज आपण पाहणार आहोत MahaTET English अवघ्या 20 मिनिटात. MahaTET इंग्रजी संपूर्ण विषय कमी वेळेत परिपूर्ण तयारीसाठी मार्गदर्शक नवीन उमेदवारांना MahaTET परीक्षेतील इंग्रजी विषयाची चिंता करण्याची आता गरज नाही. या एकाच व्हिडिओमधून इंग्रजीच्या साऱ्या संकल्पना आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. या ठिकाणी आपण अभ्यासक्रम, महत्त्वाचे मुद्दे आणि परीक्षेच्या दृष्टीने उपयुक्त काही टिप्स आपल्यासमोर देत आहोत. तर मग आपलं आजचं टायटल आहे MahaTET 2025, MahaTET English इंग्रजी या विषयाची संपूर्ण तयारी अवघ्या 20 मिनिटामध्ये. तर मग आपण सुरुवात करूयात. जर आपण या चॅनलवर नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. तर मग सुरुवात करूयात. आपण मार्किंग स्कीम या ठिकाणी पाहतोय. आता सुरुवात मार्किंग स्कीमनं आपण करत आहोत. MahaTET इंग्रजी पेपरची ही संभाव्य मार्किंग स्कीम आता या ठिकाणी आपल्यासमोर देत आहोत. बघा, यामध्ये <clears throat> याची गुण विभागणी देखील आपण पाहत आहोत. चला तर मग बघा, ही स्कीम मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेच्या विश्लेषणावर आधारित असणार आहे. तसेच परीक्षेच्या अंतिम स्वरूपात हा याच्यामध्ये सुद्धा थोडाफार बदल होऊ शकतो, हे लक्षात राहू द्या. परंतु तयारीसाठी ही एक उत्कृष्ट रूपरेषा असणार आहे. तर आपला जो पेपर असेल तो इंग्रजी विषयासाठी 30 गुणाचा असेल आणि प्रश्न देखील 30 असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला 1 गुण आहे. आपल्याला निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नाही, हे लक्षात घ्या. तो आपल्यासाठी बोनस पॉईंट आहे. मग इंग्रजी विषयाची विभागणी जर आपण पाहिली तर ही मुख्यतः दोन भागांमध्ये केली जाते. एक असतं भाषा आकलन आणि ज्ञान, आणि त्या दुसरं आहे भाषा विकासाचे अध्यापनशास्त्र, म्हणजे लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन अँड कंटेंट, भाषा आकलन आणि ज्ञान. मग यामध्ये आपल्याला पूर्ण जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावर आपल्याला म्हणजे कंटेंट नॉलेज जे आपलं असणार आहे कॉम्प्रिहेन्शनमध्ये आपल्याला म्हणजे उतारा आणि प्रोज अँड पोएट्री हे दोन घटक आपल्याला पाहायला मिळतील. इतरही पाहायला मिळू शकतात काही वेळेला, परंतु आतापर्यंत हे दोन घटकच आपल्याला मॅक्झिमम परीक्षेमध्ये हे मिळालेले आहेत, एक गद्य आणि पद्यामध्ये. आणि कंटेंटमध्ये तुम्हाला म्हणजे आपलं ग्रामर, व्होकॅब्युलरी हे सगळं या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. सोबतच भाषा विकासाचे अध्यापनशास्त्र ते पेडागॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंटसाठी आहे. आता दोन्हीसुद्धा म्हणजे आतापर्यंत 15-15 गुण आहेत, मागे पुढे याच्यात होऊ शकतं. म्हणजे इकडे 20 गुणसुद्धा जाऊ शकतात, इकडे 10 गुणसुद्धा जाऊ शकतात. परंतु आपल्या जो म्हणजे प्रचलित नियमानुसार हे 15-15चा आतापर्यंतची ही विभागणी या ठिकाणी झालेली आहे. तर मग या ठिकाणी आपण महत्त्वाचे घटक आणि आता तयारी कशी करायची हे आपण विषयाला हात घालूयात. चला तर मग सुरुवातीला आपण जाऊयात की MahaTET इंग्रजी विषयाची रचना पेपर 1 आणि पेपर 2 साठी इंग्रजी विषयाचे मुख्यतः 4 भागात विभाजन केलेले आहे. आता 4 भागात विभाजन आहे ते कोणते कोणते? एक रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, दुसरं व्होकॅब्युलरी, तिसरं ग्रामर आणि चौथं आहे पेडागॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंट. म्हणजे आता रीडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजे उतारा आणि आकलन, सोबतच व्होकॅब्युलरी शब्दसंग्रह, ग्रामर व्याकरण, तर हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर लक्षात घ्यायचं आहे की आणि चौथा जो भाग आहे पेडागॉजी, तो भाषा विषयात खूप महत्त्वाचा आहे, हे आपण लक्षात ठेवा. आणि तो आपल्याला स्कोअर करून देणारा तो विषय आहे, आपल्याला मार्क्स त्याच्यात सहज मिळतील. तो नेमकं कशा पद्धतीने यांचं विश्लेषण आपण करतोय ते आपण पुढे पाहूयात. त्यामध्ये मग रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये जर आपण पाहिलं तर उतारा आणि आकलन याच्यामध्ये या घटकामध्ये तुम्हाला 1 किंवा 2 न पाहिलेले म्हणजे अनसीन पॅसेजेस दिले जातात, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची असतात. मग यासाठी आपण तयारी काय करायची आहे तर उतारा आपण काळजीपूर्वक वाचणे, म्हणजे उतारा शांतपणे समजून घेऊन वाचला पाहिजे. पहिल्या वाचनातच उतार्याचा मुख्य विषय आणि सारांश समजून घेण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. त्यासाठी थोडंसं लक्षपूर्वक आपण त्या ठिकाणी वाचलं पाहिजे. त्यानंतर प्रश्नांचे स्वरूप, उतार्यावर आधारित प्रश्न थेट माहितीवर, अनुमानावर, शीर्षकावर किंवा काही शब्दांच्या अर्थावर आधारित असू शकतात. म्हणजे या प्रश्न अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला उतार्यावर पडतात. बघा, त्यासोबत म्हणजे थेट माहिती त्याच्यात काही वेळेला पहिले 2 प्रश्न सोपेच असणार, पण पुढचे जे 2-3 प्रश्न असतात ते मात्र आपले थोडीशी काय असते तिथं थोडीशी म्हणजे आपल्याला बुद्धीचा आपल्या कस लागतो. त्यासोबतच शब्दसंग्रहावर आधारित काही प्रश्न असतात, त्यामध्ये मग शब्दांचे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे आपल्याला म्हणजे भरपूर प्रमाणात आणि टफ लेवलचे असतात. त्यासाठी आपण थोडंसं व्होकॅब्युलरीचा थोडासा अभ्यास आपण केला पाहिजे. मग सराव काय करायचा या ठिकाणी, तर दररोज किमान 1 ते 2 उतारे आपण सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचा वाचनाचा वेग आणि प्रश्न समजून घेण्याची क्षमता काय होत असते, वाढत असते. तर आता उदाहरणार्थ प्रश्न कसे येतात ते आपण या ठिकाणी प्रश्नसुद्धा मांडलेले आहेत. What is the main theme of the passage? त्यानंतर what does the word magnificent mean in the context of the passage? म्हणजे यामध्ये आपल्याला मॅग्निफिशियंट शब्दाचा अर्थ काय आहे, त्याला कंटेक्स्च्युअल मिनिंग म्हणतात. तर हे कंटेक्स्च्युअल मिनिंगसुद्धा आपल्याला विचारले जाते. Find a word from the passage which is opposite in the meaning to sorrow. बघा, आता सरो शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा, म्हणजे महत्त्वाचे हे असे अशा पद्धतीनं प्रश्न पडतात. मेन थीम काय आहे, मेन थीम विचारले जाते. त्यानंतर इथं मिनिंग विचारले जाते. मिनिंगमध्ये इथं मग आपल्याला हे सिनॉनिम झालं आणि खालचा जो आहे तो थोडक्यात आपल्याला तो अँटोनिम विचारलेला आहे या ठिकाणी, म्हणजे विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे की आपल्याला काय प्रश्न काय दिला आहे. डायरेक्ट अँटोनिम किंवा अपोजिट वर्ड येणार नाही, तुम्हाला असं पूर्ण वाक्यात विचारलं जाईल आणि त्याच्यात तुमचं वाचण्यामध्ये सुद्धा तुमचा वेळ त्याच्यात म्हणजे मुद्दाम कन्झ्युम केला जातो आणि तुमची वाचण्याची क्षमता किती आहे हे देखील या ठिकाणी तपासण्यात येते. बघा, दुसरा घटक आपल्याला पाहायला मिळेल तो आहे व्होकॅब्युलरीचा, शब्दसंग्रह. तुमचा शब्दसंग्रह जितका चांगला तितके जास्त गुण मिळवणे सोपे जाते. यावर थेट प्रश्न विचारले जातात. बघा, उदाहरण हॅपीसाठी जसं जॉयफुल आहे, त्यानंतर ग्लॅड आहे, गुडसाठी बॅड, ब्रेवसाठी कोवर्ड आहे. म्हणजे इथं ब्रेव म्हणजे शूर आणि कोवर्ड म्हणजे काय असतो, भित्रा. तर यासाठी सुद्धा आपल्याला असेही काही वेळेला काय केले जातात, अँटोनिम विचारले जातात. त्यानंतर आता वन वर्ड सबस्टिट्यूशन असतं किंवा शब्दसमूहाबद्दल एक शब्द. मग इथं a person who writes books, जो पुस्तके कोण लिहितो तर तो ऑथर असतो, लेखक असतो. म्हणजे या पद्धतीचे उदाहरणं पाहायला मिळतात. त्यानंतर इडियम्स अँड फ्रेजेस, म्हणी आणि वाक्प्रचार जे असतात ते देखील, to bell the cat, to take a lead. बघा यासोबतच to take a lead in dangerous situation, म्हणजे या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीनं वाक्प्रचार म्हणी येऊ शकतात. त्यानंतर स्पेलिंग करेक्शनवरती सुद्धा आपल्याला काही वेळेला प्रश्न विचारला जाऊ शकतो की 4 पर्यायामधून अचूक स्पेलिंग. तर बघा, माझ्यासोबत अशीच घटना म्हणजे एक वेळ झालं होतं, मला सॅटेलाईटची स्पेलिंग येत असताना सुद्धा माझ्याकडून स्पेलिंग त्यावेळेला गफलत होऊन चूक झाली होती. तर अशा पद्धतीनं म्हणजे तर कधी-कधी इथं काय केलं, या इथं डबल टीचा प्रश्न एक टाकलेला होता, म्हणजे कधी इथं एक एल कमी केलं होतं. म्हणजे अशा पद्धतीनं प्रश्न काय होतात जनरली येऊ शकतात. तर ते आपण अचूक वेळेला, ऐन वेळेला, आता हे कसं जे अनुभव थोडेसे आलेले आहेत त्यातूनच आपण या चुका दुरुस्त करून या ठिकाणी आपण काय केलेलं आहे की हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे नवीन जे तयारी करत आहेत किंवा नवीन जे काही आता बिगिनर आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर बघा वर्ड फॉर्मेशनमध्ये तर म्हणजे आपल्याला शब्दांची निर्मिती करता आली पाहिजे. त्यासोबतच म्हणजे वर्बपासून नाऊन, म्हणजे बघा वर्ब फॉर्मपासून नाऊन फॉर्ममध्ये तयार करता येणं गरजेचं आहे किंवा मग ॲडजेक्टिव्ह फॉर्म तयार करणं गरजेचं आहे. बघा इथं डिसाईड हा वर्ब आहे आणि त्याच्यापासून डिसिजन हा नाऊन तयार झालेला आहे. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला हे तयार करा. हे एक आपण फक्त उदाहरण देतो, याचा अभ्यास तुम्ही तुमचा डिटेलमध्ये करायचा आहे. बघा फक्त महत्त्वाचे काय काय घटक आहेत किंवा कशा पद्धतीनं परीक्षेला काय सिलेबस काय आहे तर तो आपण जास्तीत जास्त या ठिकाणी देण्याचा, कमी वेळेत कव्हर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तर यासाठी तयारी कशी करायची आपण, तर किमान 10 नवीन इंग्रजी शब्द आपण अर्थासह शिकलं पाहिजे आणि मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकामध्ये जे शब्दसंग्रह आहेत त्याच्या आधारित आपण प्रश्न सोडवायचे आहेत. तर त्यानंतर तिसरं सेक्शन आपल्याला पाहायला मिळते ते म्हणजे आहे ग्रामरचं, व्याकरण महत्त्वाचा भाग. व्याकरण हा इंग्रजी भाषेचा पाया आहे. याच्यावर असे कधी कधी काय होतं बघा, पार्ट्स ऑफ स्पीचवर प्रश्न येणार, टेन्सवर प्रश्न नक्की येणार, आर्टिकल 100% येतं, त्यासोबतच म्हणजे क्वेश्चन टॅग येतो, त्यानंतर व्हॉइसचे वाक्य येतात, स्पीच येतं म्हणजे direct indirect speech, comparison of degrees of comparison. तर आपण अगोदर काय करायचं, थोडंसं स्टेप बाय स्टेप जाऊयात. तर बघा पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये आपण हे सगळे ज्या 8 शब्दांच्या जाती आहेत त्या शब्दांच्या जाती आपण समजून घेतल्या पाहिजे. त्याच्यानंतर आपण प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स जे आहेत तर हे आपण काळ समजून जे 12 काळ आहेत ते 12 काळ आपण समजून घेतले पाहिजेत. म्हणजे हे 3 मुख्य काळ आणि ते एका एकांचे 4 प्रकार जे आहेत ते आपण शिकलं पाहिजे. तर हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर आर्टिकल्स जे आहेत ए अँड the, म्हणजे हे 3 जे आर्टिकल्स असतात तर त्यावेळेला त्यांचा योग्य वापर आपण कसा करायचा, काय करायचा, त्यासाठी आपण काय करायचं आहे तर त्याच्यावरती सुद्धा थोडंसं लुक करायचं आहे, पाहून घ्यायचं आहे. बघा त्यानंतर क्वेश्चन टॅग आहे, त्यानंतर व्हॉइसवरती, क्वेश्चन टॅगवरती, स्पीचवरती म्हणजे कथन जे आहे डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, प्रश्न पडतो म्हणजे पडतो, 100% पडेल. बघा तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका चेक करू शकता, त्या प्रत्येकामध्ये यांच्यावरती ह्या ग्रामरवरती प्रश्न आले आहेत.
डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन, तुलनेच्या अवस्था जे आपण म्हणतो, positive degree, comparative degree, superlative degree. तर कन्फ्युजन आणि एवढे सहज लगेच एकदम सिम्पल सिम्पल येणार नाही. त्यासाठी तुम्हाला म्हणजे एकदम थोडंसं जास्त याच्या मुळात जावं लागेल आणि आणखी चांगल्या पद्धतीनं याची तयारी करून घ्यावी लागेल. तर हे लक्षात राहू द्यायचं आहे. तर म्हणून मग आपण आता या ठिकाणी पुढे जातोय. बघा, हा ग्रामरचा भाग आपण जो पाहिला, पार्ट्स ऑफ स्पीच, टेन्सेस, त्यानंतर आर्टिकल्स, त्यानंतर question tag, voice, speech, degrees of comparison, त्यानंतर पुढे टाईप्स ऑफ सेंटेन्स. ह्या चार जे प्रकार आहेत, असर्टिव्ह, त्यानंतर इंटरॉगेटिव्ह, इम्पॅरेटिव्ह आणि एक्सक्लेमेटरी, तर हे देखील येतात. त्यानंतर नाऊन क्लॉजवर प्रश्न येऊ शकतो, adjective, noun clause, adjective clause, adverb clause. त्यासोबतच सेंटेन्समध्येच आणखी आपल्याला सिम्पल सेंटेन्स, कंपाऊंड सेंटेन्स आणि त्यानंतर मिक्स सेंटेन्स आपल्याला येऊ शकतं. तर ते लक्षात राहू द्यायचं आहे. ते देखील तीन प्रकार आपण समजून घेतले पाहिजेत. त्यानंतर बघा, फिगर ऑफ स्पीच, अलंकार येतात. अलंकार कोणता अलंकार आहे तो विचारला जाऊ शकतो. बघा, या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. बघा, या ठिकाणी सिमाईल, त्यानंतर पुढे मेटाफोर, पर्सनिफिकेशन, ॲलिट्रेशन असे आहे. कोणी त्याला सिमिलीसुद्धा म्हणत असतात, परंतु आपण त्या पद्धतीनं जसं आपल्याला वाटतं त्यानुसार आपण प्रोनाऊन्सिएशन करू शकतो. प्रत्येक व्याकरण घटकाचे आपण नियम समजून घेतले पाहिजेत. म्हणजे आपण ह्या तयारीसाठीच्या ज्या टिप्स आहेत त्या या ठिकाणी पाहतोय. आता नियम समजून घेतल्यावर त्यावर आधारित भरपूर प्रश्नांचा आपण सराव केला पाहिजे. तर हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. चला, त्यानंतर चौथा घटक आपण पाहतोय तो म्हणजे पेडागॉजीचा, पेडागॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंट. बघा, भाषा विकासाचे अध्यापनशास्त्र हा भाग विशेषतः हे लक्षात घ्या, हे महत्त्वाचं काय हे वाक्य आहे. हा भाग विशेषतः तुम्ही शिक्षक म्हणून भाषेचे अध्यापन कसे कराल यावर केंद्रित आहे. बघा, लक्षात घ्या. आणि हे पेपर 1 आणि पेपर 2 साठी दोन्हीसाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे हे लक्षात, आपण एक शिक्षक म्हणून मला काय वाटतं थोडक्यात या ॲटिट्यूडमधून, या दृष्टिकोनातून आपण ते काय करायचं आहे, समजून घ्यायचं आहे. मग ह्याच्यात महत्त्वाचे घटक कोणते, तर लँग्वेज ॲक्विजिशन अँड लर्निंग. तर याच्यामध्ये भाषा संपादन आणि शिक्षणमध्ये काय आहे, भाषा कशी शिकली जाते आणि ती कशी संपादित केली जाते यातला आपण फरक समजून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रकार आहे किंवा पुढचा घटक आहे प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज टीचिंग. तर भाषा अध्यापनाची तत्त्वे, भाषा शिकवताना कोणते तत्त्वे वापरावीत हे आपण समजून घेतो. त्यानंतर लँग्वेज स्किल्स, भाषा कौशल्ये. बघा, लिसनिंग, या ठिकाणी आपण दिलेले ते बघा, LSRW, listening, speaking, reading and writing या चारही कौशल्यांचा आपण विकास करणे आहे किंवा कसा होतो तर भाषा कौशल्य कसं सुधारतं, तर हे आपल्याला बघा, जर आपण विषय जो आहे त्यानुसार आपल्याला D.Ed.च्या बुक्समध्ये हे आपल्याला पाहायला मिळेल. बघा, कन्सेप्ट आपल्याला समजून घेता येईल D.Ed किंवा B.Ed.मध्ये. तर बघा, challenges of teaching language in a diverse classroom. बघा, विविधता असलेल्या वर्गात भाषा शिकवण्यातील आव्हाने, म्हणजे मग वेगवेगळ्या पार्श्वभूमीच्या विद्यार्थ्यांना भाषा शिकवण्यात येणाऱ्या अडचणी. त्याच्यामध्ये मग बघा CWSN जे स्टुडंट आहेत ते विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतील. त्यांच्यासाठी त्यांच्यावर सुद्धा एखादा प्रश्न पडू शकतो की CWSN विद्यार्थ्यांवरती लक्षात घ्यायचे, तर तोही महत्त्वाचा पॉईंट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, म्हणजे प्रत्येकाची जी क्षमता आहे शिकण्याची, तर ती विद्यार्थ्यांच्या जे काही पार्श्वभूमी असते, शिकण्याच्या ज्या क्षमता असते त्या वेगवेगळ्या असतात. त्या समजून घेऊन आपण सगळ्यांना आपल्याला काय करायचं आहे, भाषा मध्ये त्यांना म्हणजे एक प्रकारचं प्रभुत्व निर्माण करायचं आहे किंवा चांगल्या पद्धतीनं त्यांना ती भाषा आपल्याला शिकवायची. तर त्यावेळेला आपल्याला ज्या येणाऱ्या अडचणी आहेत तर त्या अडचणी आपण काय करायच्या आहेत, म्हणजे समजून घ्यायच्या आहेत आणि त्यावरती प्रश्न आपल्याला येऊ शकतात. त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येईल teaching learning materials. Teaching learning जे आपण शैक्षणिक साहित्य असतात, पाठ्यपुस्तके, मल्टीमीडिया आणि इतर साधनांचा वापर. आणि महत्त्वाचं एक टूल असतो इव्हॅल्युएशन टूल, जो की आपल्याला विद्यार्थ्यांच्या भाषांच्या प्रगतीचे मापन कसे करावे. आता इव्हॅल्युएशनचे वेगवेगळे टूल्स आहेत, ते बी आपण तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल तुम्हाला. आपल्याला D.Ed B.Ed.च्या पुस्तकात स्पेशल मूल्यमापन नावाचा एक विषय आपल्याला पाहायला मिळतो, इव्हॅल्युएशन. तर ते आपण समजून घ्यायचं आहे. आता तेवढा वेळ नाही, पण एक ओव्हरलुक करा जेणेकरून आयडिया येईल आपल्याला, हे लक्षात राहू द्या. त्यानंतर आहे रिमिडियल टीचिंग. रिमिडियल टीचिंग उपचारात्मक अध्यापन. अभ्यासात मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन करणे किंवा विशेष मार्गदर्शन काय काय केलं जाऊ शकतं ते आपण तो घटक समजून घेतला पाहिजे. तयारीसाठी काय आहे, D.Ed B.Ed.च्या अभ्यासक्रमातील भाषा अध्यापनाची पद्धतीची पुस्तके वाचा आणि मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकामधील या घटकावर प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो आणि जे कोणी शिक्षक बांधव आहेत, तर आपण एक गोष्ट आपण लक्षात घेऊयात. तुम्ही जर आपले सगळे व्हिडिओ पाहिले तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक घटक टाकलेला आहे, तो म्हणजे मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका. तर मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका या खूपच महत्त्वाच्या आहेत, हे लक्षात घ्यायचे. त्यामुळे तुम्हाला पूर्ण आयडिया येऊन जाते की पेपर काय आहे आणि कशा पद्धतीने आहे. आणि तो एकदा एकदा त्याच्यातली आयडिया आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळाली की मग आपण काय करू शकतो, सहजरित्या ही परीक्षा क्रॅक करू शकतो. ही परीक्षा क्रॅक करणं अवघड नाही आहे शिक्षक बांधवांनो. तर आपण काय करू शकतो, सहजरित्या हे क्रॅक करू शकतो. फक्त जरा थोडंसं आता वेळ कमी आहे, आपण आता म्हणजे काम करत बसण्यात पूर्ण वेळ घालायचा नाही, आपण आता स्मार्ट वर्क करायचं आहे, लक्षात राहू द्यायचे. त्यामुळं कमी वेळात जास्तीत जास्त कशी तयारी होईल याची आपण काय करायची, तर तयारी करायची. आता या परीक्षेसाठीचं विशेष टिप्स आपल्याला सांगता येईल. वेळेचं नियोजन, तर मग प्रत्येक घटकासाठी किती वेळ द्यायचा हे आधीच ठरवलं पाहिजे. नकारात्मक गुण नाही, म्हणजे आपल्याला MahaTET परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे सर्व प्रश्न आपले 150चे 150 प्रश्न सोडून झाले पाहिजे, तेवढं लक्षात घ्या. म्हणजे आपले इंग्लिशचे कमीत कमी इथं 30ला 30 फायनल व्हायला पाहिजेत. ते कसं बघा, म्हणजे तुम्ही काय होईल एखादं म्हणजे आपले हे बी लागू शकते, काय म्हणते ते अंदाजेसुद्धा आपले काही मार्क्स आपल्याला मिळणार आहेत, हेही लक्षात ठेवायचे. तरी जास्त नाही, पण मग 150 पैकी 10% कधी कमीत कमी काय होऊ शकतं, अंदाजे प्रश्न बरोबर येत असतात. म्हणजे जवळपास किती झाले ते 15 व्हायला लागलेले आहेत. तर 15 आणि हे आपले जे काही ॲक्च्युअल नॉलेजचे आहेत, म्हणजे प्रत्येक विषयात मी तर म्हणतो समजा जर तुम्ही प्रत्येक विषयाची चांगली जर तयारी केली आणि व्यवस्थितरित्या जर लक्ष दिलं तर प्रत्येक विषयात 30 पैकी 20 मार्क घ्यायला हरकत नाही. कारण जवळपास पेडागॉजी बी भरपूर प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. पेडागॉजी जे आहे जसे की CTETला प्रमाणात भरपूर, CTETमध्ये पेडागॉजीचं प्रमाण भरपूर असतं. TETला जरासं काय होतं, पेडागॉजीपेक्षा कंटेंटवर जास्त भर असतो, म्हणून मग थोडंसं, परंतु आपल्या नियमानुसार पेडागॉजीलाही तितकंच महत्त्व आहे, आपण हे समजून घेऊया. तर बघा आपण काय करायचं, कमीत कमी जर आपण विचार केला तर बघा आपण 30 पैकी आपण 50%च धरू, म्हणजे 50% म्हणजे 15, तर 30 पैकी 15 मार्क जर आले तर 15 5 75, 75 ते आणि आपले अंदाजे 15, तर आपले किती व्हायला लागला स्कोर, 90 व्हायला लागला. म्हणजे आपण काय व्हायला लागलो, पास व्हायला लागलो, हे लक्षात घ्या. तर आपण हे काय करायचं आहे, थोडंसं समजून घ्यायचं आहे की नेमकं पास कशा पद्धतीनं आपण व्हायचं आहे. तर बघा, तर 50% मात्र आपल्याला मार्क्स घ्यावे लागतील, किंवा मग एखाद्या विषयात जर 50% पेक्षा कमी मार्क्स आले तर दुसऱ्या विषयात थोडीशी काय करायची आहे, तर आपल्याला व्यवस्थितरित्या हे करायचे आहे. तर मित्रांनो, या सर्व घटकांची योग्य तयारी केल्यास आपण पेपर 1 आणि पेपर 2मध्ये नक्कीच यशस्वी व्हाल. तर आपल्यासाठी परीक्षेसाठी आपल्या खूप खूप शुभेच्छा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करा, आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.